नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण माझा शाळेचा पहिला दिवस या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लहानपणी प्रत्येक गोष्ट कायम आठवणीत राहते आणि त्यातलाच एक अविस्मरणीय दिवस म्हणजे माझा शाळेचा पहिला दिवस. तो दिवस आठवला की मनात अजूनही एक अनामिक हुरहुर येते. मी शाळेत जाण्यासाठी खूप उत्सुक होतो, पण मनात थोडी भीतीही होते. मी सकाळी लवकर उठलो. आईने मला गणवेश घातला. बाबांनी माझी बॅग तयार केली. नवा गणवेश, नवे दप्तर आणि बूट घालून मी खूप आनंदी होतो. आईने माझ्या टिफिनमध्ये माझ्या आवडीचे पदार्थ दिले होते. शाळेच्या गेटजवळ पोहोचल्यावर माझं मन थोडं घाबरलं. शाळेत खूप मुलं होती आणि ती सगळीच अनोळखी वाटत होती. आई बाबांचा हात सोडताना डोळ्यात पाणी आले, पण त्यांनी मला समजावले आणि वर्गात सोडले. मुख्याध्यापकांनी स्वागत केले आणि सर्व विद्यार्थ्यांनी शुभेच्छा दिल्या. माझ्या वर्गात गेल्यावर माझी भेट नवीन मित्र मैत्रिणींशी झाली. वर्ग शिक्षकांनी आमची सर्वांची ओळख करून घेतली आणि आम्हाला शाळेच्या नियमांबद्दल सांगितले. त्यानंतर त्यांनी गोष्टी सांगायला सुरुवात केली आणि चित्र दाखवल्यावर आम्हाला खूप मजा वाटली. मधल्या सुट्टीत आम्ही मैदानात खेळलो आणि नवीन मित्र बनवले. दिवसभर नवनवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. नवीन मित्र भेटले आणि शाळेबद्दलची भीतीही हळूहळू कमी झाली. शाळेचा पहिला दिवस खरंच खूप खास होता. त्या दिवसापासून शाळेबद्दलची माझी आवड वाढत गेली. आजही तो दिवस आठवला की एक गोड आठवण मनात तयार होते. तो दिवस माझ्या आयुष्यातील एक नव्या प्रवासाची सुरुवात होती, जिथे मी खूप काही शिकलो आणि घडलो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, हे व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.